नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचा, मदतनीसचा जो काही संप चालू आहे, त्यांच्या मानधनाबद्दलचा हा एक रिपोर्ट आहे. अंगणवाड्यात शिकवणार D.Ed B.Ed पदवीधर तरुण तरुणी. संपातील सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांना संप काळातील मिळणार नाही मानधन. पेन्शन लागू करा, सेवेत कायम करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, अशा प्रमुख मागण्यांसाठी सोलापूरसह राज्यभरातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस 3 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करीत आहे. त्यांच्या मागण्यावर तोडगा निघाला नसून आंदोलकही मागण्यावर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांना 3 डिसेंबरपासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बालविकास योजना विभागाच्या आयुक्तांनी काढला आहे. सोलापूर जिल्ह्यात 4000वर अंगणवाड्या असून राज्यात 1,09,000 अंगणवाड्या आहेत. त्या ठिकाणी 60 लाखावर चिमुकली प्रवेशित आहेत. 3 डिसेंबरपासूनच सर्व अंगणवाडीवरील सेविका व मदतनीस संपावर असल्याने चिमुकल्यांना अंगणवाड्यामध्ये जाता येत नाही. कुपोषणाचाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अंगणवाड्यामधील बालकांना दररोज पोषण आहार देणे अत्यावश्यक आहे. परंतु राज्यस्तरीय बेमुदत कामबंद आंदोलनामुळे बालकांना पोषण आहारही मिळत नाही आणि त्यांना अंगणवाड्या बंद असल्यामुळे त्या ठिकाणी जाताही येत नाही, अशी वस्तुस्थिती आहे. आंदोलनकर्ते मागण्यावर ठाम असल्याने आयुक्त रुबल अग्रवाल यांनी अंगणवाड्यामधील चिमुकल्यांसाठी पर्याय काढला असून त्यासाठी शालेय शिक्षण विभागाची मदत घेतली जाणार आहे. शाळेच्या वेळेत अंगणवाडीतील मुलांना पोषण आहार. जिल्हा परिषद शाळांमध्ये भरणाऱ्या किंवा जिल्हा परिषद शाळाजवळील अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना शाळेच्या वेळेत शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून आहार दिला जाणार आहे. दुसरीकडे झेडपी शाळापासून दूर असलेल्या अंगणवाड्यांना बचत गटाच्या माध्यमातून पोषण आहार देण्याचे नियोजन आहे, पण अद्याप त्यासंबंधीचा निर्णय झालेला नाही. तसेच संपावर तोडगा निघेपर्यंत जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना शिकवावे लागणार आहे. त्याची जबाबदारी झेडपीच्या शाळांमधील पहिली, दुसरी वर्गावरील शिक्षकावर सोपवले जाईल. पण त्या शिक्षकांची भूमिका काय असणार, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्याकडून सूचनांचे पालन होईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अध्यापनासाठी पदवीधर विद्यार्थ्यांची मदत. सेविका व मदतनीसांच्या बेमुदत कामबंद आंदोलनामुळे राज्यातील अंगणवाडीमधील 22 दिवसापासून बंद आहेत. चिमुकल्यांना ना पोषण आहार ना शिकवले जात आहे. जिल्हा परिषद शाळाजवळील अंगणवाड्यांचा प्रश्न सोडवला जात आहे, पण झेडपी शाळांपासून दूर असलेल्या गावातील किंवा रस्त्यावरील अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना गावातील D.Ed B.Ed किंवा पदवीधर तरुण तरुणांची मदत घेतली जाणार आहे. सामाजिक बांधिलकीतून त्यांना संप मिटेपर्यंत चिमुकल्यांना काही तास अध्यापन करावं असे आवाहन केले जात आहे, पण त्यांना कोणतेही मानधन व लिखित आदेश मिळणार नाहीत, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक माहिती व बातमी. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.